पक्षी वाचवणे ही काळाची गरज आहे आणि त्याकरिता काही तरुणांनी एक विशेष उपक्रम राबवला आहे. त्यांनी सेव बर्ड या संकल्पनेनुसार हा एक उपक्रम सुरू केला आहे. वणवणत्या उन्हात पाण्याच्या शोधात फिरणाऱ्या पक्ष्यांसाठी हा उपक्रम राबवला आहे. मातीच्या घागरी कापून कसा सेव बर्ड करता येईल हे या बातमीमधून आपल्याला जाणून येईल. खूप छान संदेश या तरुणांनी दिलेला आहे आपल्याला, हे बघता येईल. मित्रांनो, या गावचं नाव आहे जस्तगाव. हे महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यात येतं आणि तेल्हारा तालुक्यामध्ये हे गाव आहे. चला तर मित्रांनो, जस्तगाव येथील एका तरुणाची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया व पक्षी वाचवण्याकरिता त्यांनी राष्ट्रीय संदेश काय दिला आहे हे त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी अमोल जवंजाळ. आम्ही जस्तगावचे रहिवासी आहोत. आम्हाला दोन हजार सतरापासून हे जे पाखरं आहेत त्या पाखरांना उन्हाळ्यामध्ये पाण्याची चाहूल असते. उन्हाळ्यामध्ये त्यांना पाण्याची आवश्यकता असते. शेतामध्ये पा ते पाण्यासाठी भटकंतीत असतात. तेव्हा आम्ही सर्व गावातली जे आमची मंडळी आहे, ज्येष्ठ मंडळी आहे व आमचे हा युवा वर्ग, तरुण वर्ग जो आहे, यांच्यासोबत आम्ही एक निर्णय घेतला दोन हजार सतरामध्ये की आपण पा पक्ष्यांसाठी पाणवठे तयार करायचे आहेत गावामध्ये जेवढी झाडं आहेत त्या झाडांवरती. तर आम्ही सर्वप्रथम आम्हाला जे पानवट्यासाठी लागणारं साहित्य आहे, म्हणजे ते पानवट्यासाठी घागर असते किंवा त्याचे जे छोटे छोटे बर्तन असतात, तर सर्वप्रथम आम्हाला एक बर्तन ते प्राध्यापक कोरपे सरांनी यांच्याकडून मिळालं होतं. तेव्हा सर्वात पहिलं आम्ही एक एक हे मडकं लावलं. नंतर आमच्या गावातली ज्येष्ठ मंडळी आहेत, आमच्या गावातले पोलीस पाटील आहेत, त्यांच्या मुलाने महेशने आम्हाला घागर दिली व ते घागर आम्ही कापून ते आम्ही झाडाला, मंदिरात झाडाला बांधली. त्याच्यानंतर आम्हाला रामा पाटलाकडून घागर मिळाली, अनिल पाटील यांच्याकडून घागर मिळाली. ते घा घागरा कापून आम्ही ते पाणीवटे तयार केले. निंबाला आमच्या गावात हनुमानजी या मंदिराजवळ निंब आहे, त्याला आम्ही तो बांधला. मारू मोरी मातेचा निंब आहे, त्यांना बांधला. आणि गावकरी जेवढे आहेत त्या गावकऱ्यांनी सर्वांना सांगितलं की आपल्या घराचे झाडं असतील त्यांना आपण ते बांधावं. अशा प्रकारे आमच्या गावात आता तीसच्या जवळपास पानवटे झालेले आहेत, अजूनही वाढत्या प्रमाणात आहेत. त्या आम्ही तुम्ही जर पाहिलं बारकाईनं तर आम्ही जो पानवठे तयार केलेला आहे त्या पानवठ्याला आम्ही एक जाळं विणलेलं आहे. ते जाळं जे आम्हाला विणून दिलं हरदास भाऊ गावंडे, रामा पाटील, निलेश शिवलाल जवंजाळ यांनी आम्हाला ते विणून दिलं. आणि दोरीचं साहित्य जे आहे त्या दोरीचा जो खर्च आहे तो आमच्या गावातली जे मंडळी आहेत, आमचे मोठे भाऊ ज्ञानेश्वर पाटील व आमचे काका गोवर्धन पाटील यांच्याकडून आम्हाला ते दोरी मिळाली. तसेच तार जो साहित्य आहे ते साहित्यसुद्धा आम्हाला लोकांकडून मिळत आहे. आणखी लो लोकांच्या ज्या जुन्या घागरे आहेत ते आम्हाला मिळतात आणि ते म्हणत आहेत की तुम्ही पाणीवठे तयार करा. पण आमचं म्हणणं आहे की आम्ही केव्हापर्यंत चालू करू, प्रत्येकानं आपल्या घराजवळ हे पाणवठे लावले पाहिजेत. आणि आता भरपूर प्रमाणात पाणवठे झालेले आहेत. तर मी सर्वांना असं एक सांगू इच्छितो की प्रत्येकाने पाणवठे आपल्या घरावर छतावर लावावे व त्या मुक्या प्राण्यांचा आशीर्वाद घ्यावा. एवढं बोलून आम्ही जस्तगावकरींनी हा संदेश दिला आहे. हा संदेश प्रत्येक घरामध्ये महाराष्ट्रात पोहोचला पाहिजे एवढंच आम्ही सांगू इच्छितो.
स्वरूपाच्या नवनवीन घडामोडी बातम्या मी आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत मला रजा द्या. मी विजय घोडे, Gaon Darpan news twenty four Telhara व नवीन बातम्या जाणून घेण्याकरिता आमच्या Gaon Darpan twenty four news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.